आता आम्ही जातोय आमच्या काजूच्या बागेत काजू काढायला. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत. रॉकीला नाही नेत आहे आम्ही, तर जाऊया. पाणी घेतलंय आणि खायला थोडंसं घेतलंय. करवंद आता लागली आहेत आणि कच्चीच आहेत. मे महिन्यामध्ये ही करवंद पिकतील. ते जायचं. ते आमचं छोटंसं फार्म हाऊस आहे.
वा, भाजी बघ एकदम मस्त.
कुठली आहे ती भाजी मम्मी?
हा, माठाची भाजी झाली आज भागेल.
माठाची भाजी. चिकूचं झाड आहे ते. असं पप्पांनी ते खूप साऱ्या प्रकारची झाडं लावले होते. बघा, ते खैराचं झाड आहे. आता आपण जाऊया खाली.
मोठी काठी कुठे गेली काजू काढायला?
खालीच असेल, ये.
याला म्हणतात केळफूल किंवा गावठी भाषेत केळीचा कोका असं देखील म्हणतात. या केळफुलाच्या प्रत्येक पाकळीमधून केळी बाहेर येतात आणि केळ लावल्यापासून 9 महिन्यांनी केळीला हा कोका धरतो, म्हणजेच केळफूल धरतं.
ही पण
त्याला केळ पसवणे असं म्हणतात.
बसवली.
ही आमच्या घरची केळ आहे. इथे तुम्ही बघू शकता की वरून सर्व केळी धरले आहेत आणि हे केळफूल खाली उरले. या केळफुलाची भाजी करतात, खूप छान लागते. हा केळफूल लहान आहे, यापेक्षा मोठे सुद्धा केळफूल असतात, त्यांची भाजी करतात. आता मम्मी आणि श्रद्धावहिनी खाली जाते, आपण पण खाली जाऊया.
असं खाली जायला लागतं इथे.
लाल बोंडू आहेत आमच्याकडे जास्त. पिवळ्या बोंडूचं फक्त एकच झाड आहे, ते पण तिकडे त्या साईडला आहे. तर आता आम्ही पहिले ही इथून सुरुवात करतोय. त्या साईडला तिकडे चिऱ्याची खाण आहे त्या साईडला. आमची ही जमीन पूर्ण उतारात आहे, त्याच्यामुळे पप्पांनी हे असे दगडाचेच पायटण्या बनवून घेतल्यात, त्यामुळे उतरायला बरं पडतं. तर इथे मम्मी आणि वहिनी बोंड काढायला लागलेत, तर आपण पण काढूया. बोंड खूप आहेत, आता आपण वेळ नको घालवूया. आता आपण एक एक बोंड काढूया.
चला आता मला जांभ्या, मी आता गोळा करतो. आता नाही ते काढा मग.
मम्मी आता पाडते आणि श्रद्धावहिनी गोळा करते. बोंडू दाखवा.
म्हणजे
आणि याच्यामध्ये जी बी आहे ना ती पण एवढीच मोठी आहे. आतमध्ये गर आहे, गर तो पण एवढाच मोठा आहे. पिकलेला फक्त पडतील, कच्च्या राहतील, म्हणून मम्मी आता ते हलवते.
सगळे आता बारकेच झाले, त्याला काय करायचं? बापरे, तो बघ केवढा तो जुन झाला असेल.
हो, डांबा,
होय, हाय बरेच झाले असे, 2-3 झाले.
शेवगाच्या शेंगा.
काय आणून ठेव, आमटीत घालता
किती मोठे आहेत.
जून झाले ते.
सगळेच झाले.
हे भरलं, आता ह्या दोन बादल्या घेऊन खाली जाते, मग त्यांना देते, मग ते तिथे काढतील. बरे पडतात ना या छोट्या बादल्या. किती पडल्यात बघा, तुम्हाला ते लाल लाल दिसत असतील कुठून. उचलूया आता एक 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 एक.
हो, एक बादली द्या माझ्याकडे.
लाल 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 लाल.
कॅच.
ह्या बघा, ह्या अशा उशिरा उशिरा अशा धरत जातात. काय काळा पडला.
माझं इथे खूप वर्कआउट झालाय. किती कॅलरीज बर्न झाल्या काय माहिती. खाली खूप पडलेत. जसं जसं पुढे पुढे जातो तसं तसं पुढचे पुढे पुढे लाल लाल दिसतात, ते काढावेसे वाटतात. अजूनही सगळीकडे लाल लालच दिसतंय. टचवूड.
हो, हे न्या वरती न्या मग.
सगळे खाली पडलेत ना, आणि त्यात काल पाऊस पण पडला लांच्यात. हे खाली सुपारीची झाडं लावलेत.
जरा ठेवताय ना Shruti, जा बादली वरती घेऊन.
हां हां, खूप जड आहे. पप्पा दुसरी बादली घेऊन जातात वरती. पान आहे की कीड आहे?
कीड आहे ती, आत्ताची ती पडली, मी अशी केली ती.
हे विलायती काजूचं झाड आम्ही लावलेलं, त्याला बघा पानं किडीन खाल्लेत.
किडीन खाली
त्याला काहीतरी काय करायला लागेल?
फवारणी करतो आता.
हां,
ही काय ही कीड ती ती बघ. कीड.
आता बादल्या वरती ठेवल्यात मी आणि पप्पांनी, आणि मम्मी आणि वहिनी खालीच आहे. तर आता मग खाली जाऊया.
नाही, 2-3 दिवसात लावून लागला,
ह्या तीन बादल्यांमध्ये आणि ह्याच्यामध्ये एवढे होते काजू. आता परत सगळे खाली चालले सगळं घेऊन. संध्या वहिनी आता तिथे आहे, मम्मी तिथे आहे.
उभी राहू नकोस, बोंबील आहेत खाली.
हो, ओंबीळ आहेत. ओंबीत पावले की सुई टोचल्यासारखं दुखतं.
<laughs>
मम्मीला माहिती आहे.
मी तर दाखवते कुठे टाकते.
It's a very heavy.
सावकाश. असं सावलीला.
इथे आता ओतते मी, वर नाही जाते. इथे बसून आम्ही काढू. तिथे कच्चे कच्चे रातांबे लागलेत, ते आता मे पर्यंत पिकतील. आणि आता हे झाडावरचे काढायला बरं पडतं, खाली वाकून वाकून दम लागतो. हा आणते. हा एक पिवळ्या काजूचं झाड आहे हे, त्याच्यामध्ये हे असा असा बोंडू लागतो.
एवढं कसं ओमिट आले हे?
असं असं बघा, असं तिथे फेकायचे, म्हणजे एका ठिकाणी गोळा करून राहते. आणि मग ही बादली घेऊन तिथे जायचं आणि तिथल्या सगळं एकत्र गोळा करायच्या एका ठिकाणी बसून, ते बरं पडतं. तर मी पटपट गोळा करते. मम्मीचं काम सुरूच आहे. आया कोणता पक्षी ओरडतोय? कोकी हॉर्नबिल.
नाही.
तुम्हाला कोणाला जर या पक्षाचा आवाज ओळखता येत असेल तर त्या पक्षाचे नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दादा आलाय आता. आज माझ्या दादाचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे दादा.
Thank you.
जार घेऊन खाली चल. दादानं आता नाश्ता आणलाय, तो पण घेऊन आपण खाली जाऊया. मेदूवडा आणि पप्पाला इडली आणि 3 वडापाव. आता वाजलेत 11. आता आम्ही आधी नाश्ता करून घेणार आहोत आणि नंतर या काजूंच्या बिया काढणार.
मम्मी इथे बसून.
दादा हाय कर.
हाय.
ओ काका, नाश्ता करायला या. नाश्त्याला.
कमी जमा झाल्यात ना अजून?
नाश्त्यामध्ये मेदूवडा आणलाय, इडली आणले.
मध्ये आवाज यायचा.
मगासपासून पाण्याचा पंप सुरू होता, त्यामुळे खूप आवाज येत होता, पण आता तुम्हाला शांतता जाणवेल.
तुम्हाला वडापाव वेदर ते सुद्याला पण दे वडापाव.
नको घ्या ना सेट ना.
हाय ह्या काय हाय आहे
हाय हाय, वडापाव आहेत.
त्यांना द्या.
हे काय ते दोन मेंबरचे आम्ही आणायला सांगितलेले होते ना, ते हे नाहीत आमचे.
Shruti,
हा आलो.
हे देऊ ह्याच्यात तुला की सेपरेट?
हा ओ थोडं खाऊया.
हा.
हे असं शेतात खूप काम केल्यावर नाश्ता करताना खूप भारी वाटतं.
ते इतके ना की
नाही, खाली पाय ठेवू शकत नाही.
आम्ही
काय काय हवंय? दोन इडली दिलाय.
आता माझी मम्मी ते बसले काजूचे बी काढायला.
तुम्हाला जर कोणाला काढायचे असतील तर येऊ शकता.
वहिनी तर येऊ शकता. एक आज दादाचा माझा बर्थडे आहे ना, त्याला खूप फोन येत आहेत, तरी पण तो काम करायला आलाय. डेडिकेशन बघा. मम्मीच्या एवढ्या बिया काढून झाल्यात. माझ्या मोबाईलची बॅटरी संपल्यामुळे मला पुढचं शूटिंग करता आलं नाही, पण आम्ही 1 वाजेपर्यंत काजूच्या बिया काढल्या आणि मग घरी गेलो. आता संध्याकाळ झाली आहे. मम्मी पप्पा श्रद्धावहिनी 4 वाजताच परत आले इथे होते. मी आणि दादा थोडं लेट आलो आहे. जाते आता मी घ्यायला ते. ते.
आता तिथे नेऊन तो होते, पप्पांकडून ते घेते. दादा बिया घेऊन येतोय.
मातीचा वास येतोय ना.
हे आता अजून काढायचे आहेत, पण आता खूप उशीर झाला, त्यामुळे
हे बघ, हे बघ, इकडे.
आम्ही बंद करतोय. आता आम्ही घरी निघालो. तुम्हाला हा व्लॉग जर आवडला असेल तर कोकणातल्या अशा बऱ्याच गोष्टी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आम्ही एवढ्या काजू बिया काढल्या आणि आता आम्ही जाऊन विकणार.